नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. नाशिक जिल्ह्यातील तालुका मालेगाव, मालेगावमधील हिसवाळ या गावामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती या ठिकाणी सुरू आहे. तुम्ही बघू शकता, आई दुर्गा देवी मंदिरास हिसवाळ या गावामध्ये जाण्यासाठी देखील रस्ता नाहीये. तुम्ही बघू शकता, आपल्यासोबत काही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. त्या नागरिकांना आपण काही प्रश्न विचारू. अ, दादा, हा जो गाव आहे, किती जनसंख्या या गावाची?
हे चार हजार.
हा?
चार हजार जनसंख्या आहे
या गावात की चार हजार जनसंख्या असलेलं गाव आहे. तुमच्या काय समस्या आहे?
आमच्या समस्या या रोडाच्या साठी हे चिखल जवळ चार पाच वर्षापासून तसं तसं आहे. पाणीची समस्या आहे. टाकी फक्त कोरडी झालेली आहे, त्याच्यात पाणी नाही, फक्त टाकी बांधून दिलेली आहे बस, दुसरं काहीच नाही. इथं काहीच झालेलं नाही.
या गावामध्ये तुम्ही मतदान करतात का? हा. या गावात तुम्ही
हो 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 मतदान करतात आम्ही.
मतदान करतात.
हो.
आणि ग्रामसेवक असेल, सरपंच असेल व तलाठी असेल, यांना तुम्ही कधी सांगितलं का?
सांगितलं ना, सांगितलं.
गंज सा-
सांगितलंय ना, कोणी ऐकतच नाही.
गंज सांगितलं, पण मग कोणी अं, कानामध्ये घेतत नाही, कोणी कानामध्ये घेतत नाही.
तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी ग्रामसेवक असेल, सरपंच असेल व तलाठी असेल, या हे लोक ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, अत्यंत वाईट या ठिकाणी रस्ता आहे. मी देखील या रस्त्याच्या या ठिकाणी आलोय. तीस ते चाळीस लाख रुपये निधी येतो प्रत्येक ग्रामपंचायतला. वीस लाखापेक्षा अधिक जास्त निधी शासनाने दिले, परंतु हिसवाळ गावामध्ये जे कोणी अ, ह्या ठिकाणी सरकारी अधिकारी असतील, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल व इतर काही घटकचे लोक असतील, त्यांनी या लोकांकडे लक्ष दिलं पाहिजे. अन्यथा या ठिकाणी जो रस्ता नसल्यामुळे बरेचसे लोकांचे अपघात होत आहेत. कोट्यावधी रुपये शासन यांना देतो, हे घरी जाऊन झोपा काढतात का, असं या नागरिकांचं म्हणणं आहे. तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणीचा निर्णय घेऊन योग्य तो कारवाई करावी, अशी देखील या इथल्या सामान्य नागरिकाचे म्हणणे आहे. कॅमेरामॅन महेंद्र जॉनी पवार, डी चोवीस तास टीव्ही चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.